महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी न्यूज पोलखोलमध्ये सुवर्ण संधी. नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, पेठ, सुरगाणा, देवळा, सटाणा, कळवण, चांदवड, निफाड, सिन्नर, येवला, मालेगाव, नांदगाव आणि त्र्यंबकेश्वर या संपूर्ण तालुक्यात प्रतिनिधी नेमणे आहे. तर इच्छुकांनी नव्याण्णव बावीस बावीस सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर या व्हॉट्सअप क्रमांकावर आपला सध्याचा फोटो आणि माहिती पाठवावी. नंबर पुन्हा एकदा ऐका, नव्याण्णव बावीस बावीस सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर. धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
उरण येथील कुमारी यशस्वी शिंदे हिची अत्यंत क्रूरतेने आणि मानवतेला काळीमा फासणारी हत्या करण्यात आली. दिवसेंदिवस अशा घटना संपूर्ण देशामध्ये वाढत आहे. या प्रकारामुळे केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर संताप व्यक्त होतोय. या घटनेचा निषेध आज नाशिक जिल्ह्यात प्रशासनाला निवेदन देऊन करण्यात आलाय. यावेळी निवेदनामध्ये महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर लव जिहाद विरोधी आणि धर्मांतरण बंदी कायदा लागू करावा, यशस्वी शिंदे हिची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाला भर चौकामध्ये फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी रणरागिणी शाखा, भारतीय स्त्री शक्ती आणि समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटनाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
अ, नमस्कार. नवी मुंबई उरण येथे नुकतीच यशस्वी शिंदे या बावीस वर्षीय यु युवतीची धर्मांध दाऊद शेख नावाच्या धर्मांध युवकांनी लव जिहादच्या नावाखाली निर्घृण हत्या केलेली आहे आणि ही महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही नाशिक येथे जिल्हाधिकारी कार्यालयात समस्त हिंदुत्ववादी संघटना, रणरागिणी शाखा, महिला संघटना, या ठिकाणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अशा अनेक संघटना या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत. या ठिकाणी आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही काही मागण्या पण प्रशासनाला करत आहोत की हा जो दाऊद शेख आहे तर याला भर चौकात फाशी देण्यात आ- यावी. त्याचबरोबर मागच्या तीन वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास एक लाख मुली बेपत्ता झालेल्या आहेत. यामागे काही मोठं षडयंत्र तर नाही ना, लव जिहाद तर नाही ना, याची सखोल चौकशी करण्यासाठी स्वतंत्र पथक नेमण्यात यावं. ज्याप्रमाणे उत्तर प्रदेशमध्ये लव जिहादच्या विरोधात कठोर कायदे करण्यात आले, यावर कारवाई करण्यासाठी अँटी स्क्वॉड पथक नेमण्यात आलं, त्या धर्तीवर महाराष्ट्रातही हे पथक नेमण्यात यावं. ज्या मुली आहेत, आज मोठ्या प्रमाणावर मुलींवर अत्याचार होत आहेत, या मुलींना वेगवेगळ्या योजना प्रशासन देत आहे, पण आमची मागणी आहे की आमची खरी आवश्यकता आहे की मुलींना स्वसंरक्षणाची, तर शासनाच्या वतीने सगळ्या शाळा कॉलेजमध्ये मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यात यावे, मुलींच्या सुरक्षेची व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून करतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
न्यूज पोलखोलसाठी नासिर पठाण, नाशिक.